दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे, उजनी धरणामधून आता भीमा नदीच्या पात्रात ज्याप्रमाणे पाणी सोडलं जातं आहे तसं आता मुख्य कालव्यात सुद्धा पाणी सोडण्याची प्रक्रिया सकाळी 11 वाजल्यापासून सुरू करण्यात आलेली आहे आणि सुरुवातीला 500 क्युसेकनं पाणी हे सोडण्यात आलेलं आहे. याचबरोबर भीमा सीना जोड कालव्यात सुद्धा 200 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया आज सायंकाळी 5 वाजता सुरू केली जाणार आहे. यानंतर हा विसर्ग वाढवला जाईल. तसंच कालव्यातला विसर्गसुद्धा आता हळूहळू वाढवला जाणार आहे. सध्या उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जाते 15,000 क्युसेकनं आणि वीज निर्मितीकरता 1,600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. तर 16,600 क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये आहे. धरण हे आता 75% भरत आहे, ते आता 12 वाजता 74.38% अशा स्थितीमध्ये आहे आणि दौंड जवळून उजनी धरणात मिसळणारी जी पाण्याची आवक आहे ती कमी होऊन आता 31,482 क्युसेक इतकी झालेली आहे. धरण दुपारपर्यंत 75% भरेल. धरणातलं एकूण पाणीसाठा आहे 103.50 TMC आणि उपयुक्त पाणी हे 39.85 TMC इतकं आहे. उजनीतून जेव्हा भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं गेलं तेव्हा जिल्ह्यातून म्हणजे लाभक्षेत्रातून मागणी होत होती कॅनॉलमध्ये पाणी सोडावं, त्या पद्धतीनं आता लाभक्षेत्रातल्या मागणीनुसार पाटबंधारे विभागानं कालव्यामध्ये पाणी सोडण्यास सुरुवात केली आहे. याचबरोबर भीमा सीना जोड कालवाही सुरू करण्यात येत आहे.